हे बघा, मिश्र डाळीचे आप्पे किती छान झालेले आहे. कलर पण खूप मस्त आलेला आहे आणि क्रिस्पी पण आलेले आहे दोन्ही साईडनं, वरून क्रिस्पी आणि आतून मऊसूद झालेले आहे. खूप मस्त जाळी आलेली आहे याला. हे शेंगदाणे खोबऱ्याची चटणी पण खूप मस्त स्वादिष्ट झालेली आहे आणि चटणी खाण्यासाठी अतिशय उत्कृष्ट झालेले आहे. असे हे अप्पे आणि परफेक्ट चटणी बनवण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, Triguna's Kitchen मध्ये आपण पाहणार आहोत अप्पे. अप्पे कसे करायचे त्यासाठी मी या वाटीनं दोन वाट्या तांदूळ घेतले. हे तांदूळ रेशनचे आहे, तुम्ही कुठचाही तांदूळ घेऊ शकता. जुना घेतला तर फारच उत्तम, कारण की त्याचे अप्पे छान होतात. हे दोन वाटी घेतली, एक वाटी चना डाळ घेतली, अर्धा वाटी उडदाची डाळ घेतली, अर्धा वाटी मुगाची डाळ घेतली आणि अर्धा चमचा मेथी दाणे घेतले. मेथी दाण्यामुळे टेस्ट छान येते. आता सगळं हे एकत्र करून घेते आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. असे दोन तीन पाण्यानं डाळ तांदूळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ आणि मेथी दाणे स्वच्छ धुवून घेतले, कारण की याच्यात धूळ वगैरे असू शकते म्हणून. आणि आता याच्यामध्ये पाणी टाकून घेते. आता याच्यात पाणी टाकून घेतलं. हे जवळपास सात तास आपण भिजत ठेवू आणि याच्यावर झाकण ठेवून देते. हे आप्याची डाळ डाळ तांदूळ वगैरे आपण टाकले होते भिजत, ते खूप छान भिजलेले आहे. चणे डाळ, तांदूळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ सगळं मी एकत्र भिजायला टाकलं होतं, कारण की आपल्याला एकसारखं वाटून घ्यायचं आहे. हे जाडसर पाहिजे. जेव्हा आपण इडलीचं करतो ना तेव्हा उडदाची डाळ आपल्याला स्मूथ पाहिजे आणि तांदूळ थोडेसे रवाळ पाहिजेत, म्हणून आपण ते वेगवेगळे भिजत घालतो. परंतु आप्याचं असं नाही, तर हे आपल्याला सगळं रवाळ काढून घ्यायचं आहे. त्यामुळे मी आता पाणी झारून घेते. आता हे सगळं पाणी काढून टाकले मी. आता हे मिक्सरमधून थोडं थोडं पाणी घालून वाटून घेते. मिक्सरमधून वाटून घेते. हे थोडंसं रवाळच वाटून घ्यायचं, पण हे वाटताना आपल्याला जसं पाणी लागलं तसं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, बेताचंच टाकायचं.
थोडंसं पाणी टाकते आणि हे वाटून घेते. त्यासाठी जे डाळ तांदूळ वगैरे भिजत घातले होते आपण, त्याचं हे असं वाटून घेतलं मी. तुम्ही बघू शकता असं रवाळ आहे, जास्त बारीक नाही. आता याच्यावर झाकण ठेवते आणि रात्रभर हे असंच राहू देते. झाकण शक्यतो हलकं ठेवायचं, जास्त वजनदार झाकण नाही ठेवायचं. आता हे रात्रभर फर्मेट होईल. रात्रभर आप्पेचं पीठ फर्मेट करायला ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता खूप छान फुलून वर आलेलं आहे. बघू शकता किती छान फर्मेट झालेला आहे, खूप मस्त फुललेला आहे. आता जेवढ्याचे आप्पे करायचे तेवढं मी पीठ हे दुसऱ्या भांड्यात काढून ठेवते. त्याच्या आधी थोडंसं मिक्स करून घेते. मिक्स हा हलक्या हातानंच करायचं, जास्त जोरजोरात नाही करायचं. चमचा अगदी हलका फिरवायचा याच्यामध्ये. खूप मस्त फर्मेट झालं, बघू शकता. पाहिजे तेवढं मी या भांड्यात काढते आणि याचे आप्पे बनवते. राहिलेलं पीठ दोन तीन दिवसही फ्रीजमध्ये चांगलं राहू शकते. या पिठामध्ये मी बारीक कांदा कापून घेतलेला आहे, तो टाकते. हिरवा सांबार टाकते आणि जसं तिखट लागत असं तसं हिरव्या मिरच्याचे एकदम बारीक काप केलेले आहे ते काप टाकते. चवीनुसार मीठ टाकते आणि हळद टाकते. हळद टाकले की आप्पेला छान कलर येते. आता पाणी टाकून मिक्स करून घेते. हे बॅटर जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्ट सुद्धा नसलं पाहिजे. सैलसर करायचं. अजून पाणी लागेल थोडंसं, मी पाणी टाकून घेते. असं हे आप्पे करण्याचं पीठ तयार झालेलं आहे. एवढंच पातळ लागते, याच्यापेक्षा पातळ नको आणि याच्यापेक्षा घट्ट पण नको. आता हे आप्पेचं पीठ तयार झालं. आता आप्पेसोबत खाण्यासाठी चटणी कशी करायची ती मी चटणी बनवून दाखवते. आता आपण शेंगदाणे खोबऱ्याची चटणी करणार आहोत. त्यासाठी मी शेंगदाणे आणि खोबऱ्याचे बारीक काप केले आणि अर्धा तास पाण्यात भिजत ठेवले. यामुळे शेंगदाणे खोबऱ्याच्या चटणीला अतिशय चांगली चव येणार आहे. मिक्सरमध्ये सर्वात आधी शेंगदाणे आणि खोबरं टाकून घेते. दोन तीन लसूण पाकळ्या टाकते, आल्याचा छोटा तुकडा टाकते, पाच सहा हिरव्या मिरच्या टाकते आणि हिरवा सांबार टाकते. हा धुवून स्वच्छ केलेला आहे. आता मिक्सरमध्ये वाटून घेते. सुरुवातीला पाणी न टाकताच मिक्सरमध्ये फिरून घेतलं, कारण की आधी जर पाणी टाकलं तर लवकर खोबऱ्याचे कुटके वगैरे शेंगदाणे बारीक होणार नाही. आता याच्यात पाणी टाकून वाटून घेते. असंही मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते, जेणेकरून हे जे बारीक केलेलं आहे ते वाया जाणार नाही. हे मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून सगळं काढून घेते. ही चटणी एवढी पातळ पाहिजे आपल्याला. अशी ही चटणी आपण मेंदूवडा, इडली, डोसा याच्यासोबत सुद्धा खाऊ शकतो. अप्पे. याच्यामध्ये मीठ टाकते आणि थोडीशी साखर टाकते. मीठ साखर व्यवस्थित मिक्स करून घेते. आता तडक्याची तयारी करू. तेल गरम करून घेतलं. आता मोहरी टाकते. मोहरी पूर्ण तडतडली की गॅस बंद करते. कढीपत्ता टाकते, हिंग. हे तडका टाकायच्या आधी हिरवा सांबार टाकते आणि हिरव्या सांबारावर पूर्ण तडका टाकून घेते. असं सांबारावर तडका टाकला की चटणीची चव अतिशय छान चविष्ट येते. ही चटणी आता खाण्यासाठी तयार आहे. गॅस ऑन करते आणि आप्पे पात्र ठेवते गरम करण्यासाठी. हे आप्पे पात्र गरम झालेलं आहे. जास्त गरम झालं तर चिटकून बसतील आणि कमी गरम झालं तर क्रिस्पी येणार नाही. त्यासाठी जसं गरम पाहिजे तसं आप्पे पात्र मी गरम करून घेतलं. आता याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकते की जेणेकरून चिपकणार नाहीत आप्पे. तसं नॉनस्टिक आहे, जास्त चिपकत नाही, पण थोडंफार तेल टाकते मी. जास्त तेलाची गरज नाही आहे याला.
गॅस मीडियम ठेवला. आता याच्यामध्ये अप्पेचं सारण घालते. अप्पेचं सारण घालताना केव्हाही मधात नाही घालायचं, तर साईडनं घालत आणायचं आणि नंतर मधात घालायचं. मधात जर घातले आपण तर एक तर जळू शकतात, नाहीतर मग जास्त लाल होतील. असं व्यवस्थित घालून घ्यायचं. असे हे आप्पे टाकून झाले. आता याच्यावर झाकण ठेवते, दोन मिनिटं झाकण ठेवते आणि गॅस आपण एकदम स्लो केला होता, थोडासा वाढून घेते, मीडियम करते. आता पाहू आपण झाले का आप्पे. खूप छान झालेले आहे, अगदी टम्म फुगलेले आहे. एक उलटून दाखवते, बघा किती छान गोल्डन कलर आलेला आहे. असे सगळे मी उलटून घेते. थोडंसं तेल टाकून घेते. आता अगदी दोन सेकंद झाकण ठेवते. हे बघू शकता तुम्ही किती छान आप्पे झालेले आहेत तयार. दोन्ही साईडनं झालेले आहे. हळद टाकल्यामुळे खूप छान कलर आलेला आहे. क्रिस्पी झालेले आहे आप्पे. हे तसेही खाल्ले तरी चांगले लागतात. हे बघू शकता दुसरी साईड ती लाल झालेली आहे, वरून पण छान लाल झालेले आहे. हे बघा किती छान झालेले आहे. कलर पण खूप मस्त आला हळद टाकल्याच्यानं. वरून छान क्रिस्पी आहे, आतून सॉफ्ट झालेले आहे, एअर पॉकेट सारखे दिसतात. आणि हे आप्पे चटणीसोबत मस्त एन्जॉय करा.